नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री पदासाठी महायुतीचा फॉर्म्युला निश्चित झाल्याची माहिती आता सोशल माध्यमामध्ये व्हायरल होती. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. या लढतीत महायुतीला एक मत मिळाले तर महाविकास आघाडीचा जवळपास बराचसा नुकसान झालं आणि महाविकास आघाडीला जसं पाहिजे तसं जनमत जनादेश मिळाला नाही. महायुतीने 230 जागावर विजय मिळवला. यात भाजपचे 132 जागा, शिवसेने शिंदे गट 57 जागा आणि राष्ट्रवादी अजित पवार 41 जागावरती विजय मिळवला. तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागावर समाधान मानावे लागले. यात काँग्रेसला 16 जागा मिळाल्या, ठाकरे गट 20 जागा मिळाल्या आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळाल्या, तर अपक्ष इतर यांना 12 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे आता पूर्णपणे निश्चित झालेलं आहे. आता सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आल्याचं हे सोशल माध्यमावरती आपण अनेक बातम्या पाहतोय. त्यातच आता नुकतंच मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला समोर आलेला आहे आणि ह्या फॉर्म्युल्यावरती आपण एक नजर टाकू. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्विवाद यश मिळालेलं आहे. यामुळे मुख्यमंत्री कोणाचा हा अद्याप तिढा सुटला नसल्याची कालपर्यंत खबर होती, पण आता महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटल्याचं स्पष्ट करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आता यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याबद्दल महायुतीकडून काहीही स्पष्ट करण्यात आलेले नव्हते. आता नुकतंच मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला समोर आला आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री पदासाठी दोन फॉर्म्युले निश्चित करण्यात आल्याचं समजतं. आता यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला असल्याचंही सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री पदाच्या दोन फॉर्म्युल्यावरती महायुतीची बैठक झाली असल्याचंही कळतं आणि महायुतीच्या बैठकीमध्ये दोन फॉर्म्युल्यावरती चर्चा झाली आहे. या चर्चेत मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला शिंदे गट यासाठी आग्रही असल्याचंही कळत आहे. यातील पहिला फॉर्म्युला अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पद अडीच वर्ष भाजपकडे असेल तर त्यानंतरचे अडीच वर्ष मुख्यमंत्री पद हे शिंदे यांच्याकडे असेल असं चर्चा झाल्याचं सूत्राकडनं माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री पदासाठी अजून एक फॉर्म्युला आहे, तो म्हणजे 2-2-1. या फॉर्म्युल्यावरतीही महायुतीची चर्चा होत असल्याचं समजतं. मुख्यमंत्री पदासाठी 2-2-1 असा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यानुसार भाजपकडे 2 वर्ष, शिंदे गट शिवसेनेकडे 2 वर्ष आणि अजित पवार यांच्याकडे 1 वर्ष मुख्यमंत्रीपद राहील असेही सांगण्यात येत आहे. या दोन फॉर्म्युल्यावरती महायुतीची चर्चा झाल्याचं समजतं. या फॉर्म्युल्यासाठी आता जो 2-2-1 फॉर्म्युला आहे, या फॉर्म्युल्यासाठी अजित पवार गटातील जे आमदार आहेत ते आग्रही असल्याचंही समजतं. आता या फॉर्म्युला चर्चा करण्यासाठी महायुतीतील तिन्ही नेते दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि दिल्लीमध्ये हा फॉर्म्युला निश्चित होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महायुती सरकारमध्ये कोणाचा मुख्यमंत्री राहू शकतो आणि काय फॉर्म्युला असू शकतो? आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.